नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत मोहम्मद अली रोडवर आणि दक्षिण मुंबईतल्या या कुलाबा विधानसभा मतदारसंघामध्ये कशी बजबजपुरी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. जे जे उड्डाण पुलाच्या खाली गर्दुल्यांचे निवारा केंद्र कसे थाटलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. नागदेवी क्रॉस लेनकडून मशीद बंदर रेल्वे स्थानकाकडं किंवा चकला मंडईकडे जाणारा जो रस्ता आहे, जी जिथे नोकरदार वर्ग, सर्वसामान्य पादचारी जिथे रस्ता क्रॉस करतात, जिथे घाईघाईत रस्ता क्रॉस करताना सर्वसामान्य नागरिकांचा जीव धोक्यात जाऊ शकतो, अशी ही जागा आहे. आता जिथून इथे झेब्रा क्रॉसिंग आहे आणि या झेब्रा क्रॉसिंगवरून नागरिक क्रॉस करतात, परंतु जे जे उड्डाणपुलाच्या खाली जो भाग आहे जिथे एका रस्त्याहून दुसऱ्या रस्त्याकडे जाऊ शकतो माणूस, रस्ता क्रॉस करतो, नेमकं तिथंच गर्दुल्यांनी ठाण मांडलेलं आहे. दोन गर्दुल्ले झोपलेले आहेत. जसं की आपण बघताय माझ्या मागे जे लाक काळे लोखंडी खांब आहेत, तिथे तिथून रस्ता क्रॉस करताना माणूस थपकू शकतो, थांबू शकतो, बाचकू शकतो आणि सी एस टीकडून येणाऱ्या वाहनाखाली चिरडू देखील शकतो. तसंच या गर्दुल्यांच्या भीतीने रस्ता क्रॉस करण्याच्या घाईमध्ये नागपाडा डोंगरीकडून येणाऱ्या वाहनांच्या खाली तो नागरिक गाडी गाडीखाली वाहनाखाली सापडू शकतो. असा हा स्पॉट आहे. तुम्ही दोन बाचकी बघू शकता माझ्या मागे, तिथेच ही दोन गर्दुल्ले मंडळी बिनधास्त झोपलेली आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव आपण फार जवळून झूम करून ते दृश्य दाखवू शकत नाही. तेज येणाऱ्या गाड्या आहेत. तसंच या घाणेरड्या मंडळींच्या जवळ जाणं अगदी घातक असतं. त्यांच्याकडे ब्लेड असतं, हत्यार असतं आणि नशेसाठी ती मंडळी काही वाटेल ते करायला तयार असतात. परंतु या गर्दुल्यांकडं स्थानिक राजकीय पुढारी असो, पोलीस असो किंवा संबंधित यंत्रणा दुर्लक्ष करत आहेत. मुंबईमध्ये बेगर हाऊस आहेत, पण ते नावापुरते आहेत, कागदोपत्री आहेत. त्या बेगर हाऊसचा कितपत वापर केला जातोय? चेंबूरमधल्या बेगर हाऊसचा, बी एम सीचं जे बेगर हाऊस आहे त्याचा वापर नक्की होतोय का नाही याचं याची कोणालाच कल्पना नाही. मशीद बंदर, दाना बंदर असो, लोखंड बाजार असो, काथा बाजार असो, डोंगरी असो, नागपाडा असो, मोहम्मद अली रोड असो, हे इलाके असे आहेत तिथे गर्दुल्यांचा सर्रास वावर दिसतो. स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई आणि स्वच्छ भारत अभियान हे नावापुरतं आहे. केवळ बी जे पी आणि मोदी सरकारची जाहिरातबाजी आहे, पण प्रत्यक्षात किती घाणेरडी बजबजपुरी आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण इथं आहे. दक्षिण मुंबईचे शिवसेनेचे खासदार असो किंवा विधानसभेचे, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कुलाबाचे स्थानिक आमदार राहुल नार्वेकर असो किंवा शेजारच्या मतदारसंघातले अमीन पटेल काँग्रेसचे आमदार असो, कुठल्याच राजकीय पुढाऱ्याला आपल्या मतदारसंघातल्या नागरिकांच्या जीवाचं काही घेणं देणं नाही, सोयरसुतक नाही. माझ्या मागे आपण बघू शकता ही लोखंडी मूर्त्या बसवलेल्या आहेत. शोबाजी चांगली केली आहे, परंतु महापालिकेच्या अधिकाऱ्यांसाठी आणि पुढाऱ्यांसाठी ही टक्केवारीची सोय आहे का, असा प्रश्न मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या मनात नक्की येतो. कारण रस्ता क्रॉस करण्यासाठी जी बेसिक सुविधा लागते तिथे झेब्रा क्रॉसिंगही पुसटसा आहे आणि क्रॉसिंग करण्याच्या मार्गावरती हगणदारी आणि गर्दुल्ल्यांचा वावर आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाची काही फिकीर आहे की नाही हा सवाल नक्की उद्भवतो. मोहम्मदअली रोड, डोंगरी, कुलाबा, मशीद बंदर या ठिकाणच्या नागरिकांना मी आवाहन करतो की आपण अनुभवत असलेल्या नागरिक समस्या जरूर आपण सोशल मीडियावरती मांडाव्यात. आणि मी पत्रकार मंगेश मुंबईतल्या नागरिकांना, सर्व मुंबईकरांना मी आवाहन करेल, आपापल्या विभागातल्या या नागरिक समस्या आपण जरूर मांडाव्यात. धन्यवाद.